सगळ्यांना आवाज व्यवस्थित ऐकायला येतोय ना? शब्द कळताय? हॅलो, शब्द कळताय सगळ्यांना? सा ग म ध प ध म प ग म रे ग सा रे नि सा ध नि सा रे म ग. हे आ हे उसवल गणगोत सार आधार कुणाचा नाही. ढगाला भुई परिजीना कारण जीवाला जाळी बळ दे झुजाया किरपेची ढाल दे विनविती पंच प्राण जीवाला ताल दे कलकलरान देवा शिवार. कधी कधी असं होतं, मराठवाड्यामध्ये जास्त, आमच्याकडे जरा जास्त होतं की कधी कधी खूप पाऊस पडतो आणि कधी कधी पाऊसच पडत नाही, अचानक दुष्काळ पडून जातो. पण तरी पण आमच्याकडे शेतकरी, म्हणजे तसं संपूर्ण महाराष्ट्रातलेच सर्व शेतकरी कधीही धीर सोडत नाही. या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी नाही तर त्याच्या पुढच्या वर्षी, शेतकरी हा धीर सोडत नसतो. म्हणून तरी नाही धीर सांडला खेळ मांडला.
तुझ्या पायरीशी कुणी साल तोर नाही, साध तुझ्या काळजाची तुझ्या खाली नाही. हे तरी देवा सर्व नायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या नाही. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोही पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला मांडला. तरी पण म्हणजे आयुष्यात किती खेळ मांडला असला जरी तरी त्या देवालाच काळजी आहे. म्हणून देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. होणार होता जाणारा जाताना माग तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची घर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा निसर्ग झाल काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागाव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्या या बाळा माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने निसर्ग झाल काळजी रे. देवा खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला मांडला मांडला. जिनाजी.
जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया। रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का है माई माई माई. रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, माई तेरी चुनरिया लहराए. जब जब मुझ पे उठा सवाल, माई तेरी चुनरिया लहराए. जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया. खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला. एक गवळण घेतो. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजना मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजना मोहना.
आले कोणत्या घरी तरी काय बोलून शिकवावे, ऊस गोड लागला म्हणून काय गुळाचीच खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. देवांगी आला म्हणून काय भलतेच बोलावे, चंदन शीतल झाला म्हणून काय उघडून या प्यावे, भक्ती भजने केली म्हणून काय जगाशी नारावे, आग्या विंचू झाला म्हणून काय कंठीच कवळावे. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. बरसी सुंदर झाली म्हणून काय बळेच ओढावी, सुरी सोन्याची झाली म्हणून काय उरीच मारावी, सुरी सोन्याची झाली म्हणून काय उरीच मारावी, मखमली पैंजण झाली म्हणून काय शिरीच बांधावी. अरे सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगाशी दावावा. आजकाल हे खूप घडतंय, म्हणजे नित्यदेव भेटला म्हणून काय जगाशी दावावा, कोणीही देव दाखवतंय आजकाल. सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगाशी दावावा, घरचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी बांधावा, एक जनार्दनी म्हणे हरी हा गुप्तची ओळखावा. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना.